अध्यक्ष महोदय, आमच्या सरकारचा तिसरा कार्यकाळ जास्त दूर नाही. पुढील शंभर ते एकशे पंचवीस दिवसांमध्ये आमच्या सरकारचा तिसरा कार्यकाळ सुरू होणार. अबकी बार चारशे पार. संपूर्ण देश म्हणत आहे अबकी बार चारशे पार. खरगे सुद्धा म्हणत आहेत अबकी बार चारशे पार. मी आकड्यांच्या फेऱ्यात जास्त पडत नाही, पण जेव्हा मी जनतेच्या मनात काय आहे हे पाहतो, जनतेच्या मनात यावेळी एन डी एला चारशेपेक्षा जास्त जागा जिंकून देण्याचे आहे. त्यासोबतच भारतीय जनता पक्षाला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत तीनशे सत्तर जागा देण्याचे मन जनतेने बनवलं आहे. भाजपला तीनशे सत्तर आणि एन डी ए चारशे पार हे वक्तव्य होतं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं. राष्ट्रपतीच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देताना मोदींनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बहुमतासह सत्तेत येणार असा आत्मविश्वास व्यक्त केला. याआधी सुद्धा मोदींनी भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना एकूण मतांच्या पन्नास टक्के मतदान मिळवण्याचे लक्ष्य असल्याचे सांगितलं होतं. कोणताही पक्ष जिंकून येण्यासाठीच निवडणुका लढतो. प्रत्येक पक्ष आपल्या कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपणच सत्तेत येणार असल्याचं सांगत असतो. तर काही लोकांना आयुष्यभर पंतप्रधान होण्याची स्वप्न पडत असतात. त्यांचे पंतप्रधान होण्याचे स्वप्न मात्र कधीच पूर्ण होत नाही. पण पंतप्रधान मोदींविषयी असं म्हणता येणार नाही. दोन हजार चौदामध्ये तब्बल चाळीस वर्षानंतर एका पक्षाला लोकसभेत स्पष्ट बहुमत मिळालं होतं. त्या पक्षाचे नेतृत्व मोदींनी केलं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना दोन हजार चौदापेक्षा जास्त जागा मिळवून आपली सत्ता कायम ठेवली. आता मोदी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत विजयासाठी जनतेसमोर जात आहेत. त्यामुळे त्यांनी सुद्धा भाजप किती जागा जिंकणार याचा अंदाज बांधला. पण प्रश्न हा आहे की खरंच मोदींच्या नेतृत्वात एन डी ए चारशेपेक्षा जास्त जागा जिंकेल का, आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी भाजप काय करत आहे? या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी श्रेयश खरात, कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. दोन हजार तेरामध्ये पंतप्रधान narendra modi गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांना भाजपने लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं प्रमुख बनवलं होतं. त्यानंतर काहीच दिवसांमध्ये मोदींना पंतप्रधान पदाचा उमेदवार बनवण्यात आलं. काँग्रेस सरकारच्या कार्यकाळात झालेला भ्रष्टाचार, काँग्रेसचे तुष्टीकरणाचे राजकारण, वाढती महागाई यासारखे मुद्दे घेऊन मोदींनी दोन हजार चौदामध्ये देशभर भाजपचा प्रचार केला. त्यांच्याकडे काँग्रेसच्या राजवटीला पर्याय म्हणून विकासाचे गुजरात मॉडेलसुद्धा होते. त्यामुळे मोदी नावाची लाट देशात निर्माण झाली. तरीही भाजप एकट्याच्या बळावर बहुमत मिळवणार नाही असं एक सर्वमान्य मत राजकीय जाणकार व्यक्त करत होते. पण निवडणुकीचा निकाल लागताच इतिहास घडला. तीस वर्षानंतर देशात एका पक्षाला बहुमत मिळालं होतं. भाजपने दोन हजार चौदामध्ये दोनशे ब्याऐंशी जागांवर विजय मिळवला होता. भाजप आणि एन डी एच्या जागेची संख्या तीनशे पार गेली होती. दोन हजार एकोणीसमध्ये मोदींनी पुन्हा तीच किमया करून दाखवली. पण यावेळी मात्र भाजपच्या आणि एन डी एच्या जागा वाढल्या होत्या. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपने स्वबळावर तीनशे तीन खासदार निवडून आणले होते, तर एन डी एचा आकडा तीनशे पन्नास इतका होता. यावरून आपल्याला हेच लक्षात येईल की मोदींची लोकप्रियता दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान कमी होण्याच्या जागी वाढली होती. त्याच काळात पक्षाचा सुद्धा विस्तार झाला. आजही देशभरातील सर्वे मोदींची लोकप्रियता कायम आहे असंच सांगतात. त्यामुळेच मोदींना दोन हजार चोवीसमध्ये आपल्या विजयाची खात्री झाली आहे असंच म्हणावं लागेल. मोदींच्या आत्मविश्वासाला विरोधी पक्षाचे नकारात्मक राजकारण आणि विरोधी पक्षातील नेतृत्वाचा नाकार ते पुन्हा जबाबदार आहेच.
त्यामुळेच पंतप्रधान मोदींना विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वात एन डी ए चारशे पार जाईल. आता मोदींचे हे स्वप्न भाजप कशा प्रकारे पूर्ण करू शकतो ते आपण पाहू. देशातील लोकसभेचे राजकीय गणित समजून घेण्यासाठी आपण देशभरातील राज्यांची तीन भागात विभागणी करू शकतो. पहिली विभागणी अशा राज्यांची जेथे भाजपची पूर्णपणे वर्चस्व आहे. दुसऱ्या प्रकारच्या राज्यांमध्ये भाजपला निवडून येण्यासाठी आपल्या मित्रपक्षांची गरज लागते. आणि तिसरी आणि शेवटची विभागणीमध्ये असे राज्य आहेत ज्यामध्ये भाजपला आतापर्यंत राजकीय यश मिळवता आलेलं नाही. या विभागणीद्वारेच लोकसभा निवडणुकीचे गणित आपण समजून घेऊ. आसाम, छत्तीसगड, गोवा, गुजरात, हरियाणा, हिमाचल प्रदेश, झारखंड, कर्नाटक, मध्य प्रदेश, ओडिसा, राजस्थान, त्रिपुरा, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि दिल्ली या राज्यांमध्ये भाजप स्वबळावर निवडणूक लढतो आणि जिंकतो सुद्धा. यामधील बहुतांश राज्यांमध्ये भाजपचे एक हाती वर्चस्व आहे. या पंधरा राज्यांमध्ये लोकसभेच्या तीनशे वीस जागा आहेत. या तीनशे वीस जागांपैकी दोनशे एकावन्न जागांवर भाजपने दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला होता. या राज्यांमध्ये भाजपकडे काही छोटे मोठे मित्रपक्षसुद्धा असतील, त्यांची संख्या यामध्ये विचारात घेण्यात आलेली नाही. या पंधरा राज्यातील गोवा, गुजरात, हरियाणा, हिमाचल प्रदेश, कर्नाटक, राजस्थान, त्रिपुरा आणि दिल्ली ही अशी राज्य आहेत ज्यामध्ये भाजपने जवळपास सर्वच्या सर्व जागा जिंकल्या होत्या. तर पश्चिम बंगालमध्ये भाजपने बेचाळीसपैकी अठरा जागा, उत्तर प्रदेशमध्ये ऐंशीपैकी बासष्ट जागांवर विजय मिळवला होता. ओडिसामध्ये भाजपला अपेक्षेपेक्षा कमीच जागा जिंकता आल्या होत्या. या तीन राज्यांमध्ये भाजपने प्रयत्न केल्यास त्यांच्या खासदारांची संख्या या राज्यांमध्ये वाढू शकते. या व्यतिरिक्त ज्या राज्यांमध्ये भाजपचा एक किंवा दोन जागांवर पराभव झाला आहे तेथे भाजप आपला पराभव टाळू शकतो. जर हे शक्य झालं तर भाजप या पंधरा राज्यातील तीनशे वीस जागांपैकी दोनशे ऐंशी जागा सहज जिंकेल. आता आपण अशा राज्यांची माहिती घेऊ ज्यामध्ये भाजपला विजयासाठी मित्रपक्षांची गरज लागते. या विभागात प्रामुख्याने दोन राज्यांचा समावेश होतो. एक म्हणजे महाराष्ट्र आणि दुसरे आहे बिहार. या दोन राज्यांसोबत नॉर्थ ईस्टची राज्य, पंजाब या राज्यांमध्ये भाजपला मित्रपक्षांची गरज लागते. तुम्हाला माहीतच असेल की महाराष्ट्रात महायुतीमध्ये भाजपसोबत दोन मित्रपक्ष आहेत. बिहारमध्ये सुद्धा नितीश कुमार, जितनराम मांझी, चिराग पासवान, पशुपतीनाथ पारस आणि उपेंद्र कुशवाहा यांचे मित्रपक्ष भाजपसोबत आहेत. महाराष्ट्र आणि बिहार या दोन राज्यांमध्ये लोकसभेच्या अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. या अठ्ठ्याऐंशीपैकी भाजपकडे चाळीस जागा आहेत तर मित्रपक्षांचे छत्तीस खासदार आहेत. म्हणजेच या दोन राज्यांमध्ये एन डी एकडे अठ्ठ्याऐंशीपैकी शहात्तर जागा आहेत. त्याबरोबरच नॉर्थ ईस्ट राज्यातील मतदारसंघ, जम्मू काश्मीरमध्ये भाजपसाठी वाढत असलेली पाठिंबा आणि पंजाबमध्ये अकाली दल सोबत आल्यास भाजपचे या राज्यांमध्ये सुद्धा वर्चस्व निर्माण होईल. येथे भाजप स्वबळावर साठपेक्षा अधिक जागा जिंकू शकतो. या दोन विभागातील राज्यांनंतर आपण तिसऱ्या प्रकारातील राज्यांकडे येऊ. या राज्यांमध्ये भाजपची ताकद कमी आहे. यामध्ये मुख्यतः दक्षिण भारतातील राज्यांचा समावेश होतो. आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू आणि केरळ या चार राज्यातील तेलंगणामध्ये लोकसभेच्या सतरा जागा आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने जवळपास वीस टक्के मतदानासह चार जागांवर विजय मिळवला होता.
पण तेलंगणानंतर दक्षिण भारतातील जे तीन राज्य आहेत त्यापैकी एकाही राज्यात भाजपचा खासदार नाही. यामध्ये केरळ, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशचा समावेश होतो. या तिन्ही राज्यातील तामिळनाडू असे एकमेव राज्य आहे जेथे भाजपकडे लोकप्रिय स्थानिक नेतृत्व आहे. भाजपचे तामिळनाडूतील प्रदेशाध्यक्ष अण्णामलाई फक्त राज्यातच नाही तर संपूर्ण देशात प्रसिद्ध आहेत. केरळमध्ये आजपर्यंत भाजपला एकही खासदार निवडून आणता आलेला नाही. मात्र भाजपला तेरा टक्के मतदानावर खासदार निवडून आणता आलेला नाही. या उलट केरळमध्ये दोन टक्के मतदान असलेल्या पक्षाने सुद्धा निवडणूक जिंकली आहे. मतांच्या टक्केवारीचा विचार केल्यास भाजप केरळमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे. खासदारांच्या संख्येचा विचार केल्यास भाजप केरळमध्ये सहाव्या क्रमांकावर आहे. दोन हजार चोवीसमध्ये भाजपच्या एकूण मतांच्या टक्केवारीत चार ते पाच टक्क्यांची वाढ झाल्यास वीस जागा असलेल्या केरळमध्ये भाजप मोठा विजय मिळवू शकतो. केरळनंतर दक्षिण भारतातील शेवटचे राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये सध्या विचित्र राजकीय परिस्थिती आहे. जगनमोहन रेड्डी यांच्या नेतृत्वात वाय एस आर काँग्रेस आंध्र प्रदेशमध्ये सत्तेत आहे, तर त्यांचीच बहीण वाय एस आर शर्मिला काँग्रेसमध्ये प्रवेश करून भावालाच आव्हान देत आहे. त्याबरोबर चंद्रबाबू नायडू यांचा तेलुगू देसम पार्टीसुद्धा मैदानात आहे. या तिघांच्या लढाईत चौथी आहे भाजप. त्यामुळे आंध्र प्रदेशमध्ये चौरंगी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या चौरंगी लढतीचा फायदा भाजपला करून घ्यावा लागेल. जर भाजपने आंध्र प्रदेशमध्ये ही किमया करून दाखवल्यास मोदींचे अबकी बार चारशे पारचे स्वप्न साकार होण्यास वेळ लागणार नाही. भाजप हिंदी पट्ट्यातील राज्यांमध्ये मजबूत स्थितीत आहे. ज्या राज्यांमध्ये भाजप स्वबळावर एक हाती विजय मिळवू शकत नव्हता तेथे भाजपने मित्रपक्षांना सोबत घेतले आहे. त्यामुळे भाजपला या राज्यांमध्ये सुद्धा कोणतीही अडचण येणार नाही. पण भाजपची खरी लढाई आहे दक्षिण भारतातील चार राज्यांमध्ये. भाजपने दक्षिण दिग्विजय घडवून आणल्यास भाजप स्वबळावर तीनशे सत्तर जागा मिळवू शकतो आणि भाजपने तीनशे सत्तर जागा मिळवल्यास एन डी ए नक्कीच चारशे पार पोहोचेल, यात शंका नाही. तुम्हाला काय वाटतं, मोदींचे अबकी बार चारशे पार हे स्वप्न पूर्ण होईल का? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.